ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी शेतकऱ्यांची सातबारा असते, सातबारावरतील त्यांचे चुकलेले नाव कशा पद्धतीनं दुरुस्त करायचे, याची प्रोसेस काय आहे, कशा पद्धतीनं कागदपत्र लागतात, काय काय गोष्टी कराव्या लागतात, या सर्व गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमचं संपूर्ण सातबारावर कुठलंही नाव चुकलेलं असेल, आडनाव असेल, तुमचं असेल, तुमच्या वडिलाचं नाव असेल, कुणाचंही नाव चुकलेलं असेल सातबारावरचं, तर ते नाव कशा पद्धतीनं दुरुस्त करायचं हे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, कारण की हा विषय शेतकऱ्यांच्या संदर्भात आहे. शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा ज्यांचे नाव खरंच सातबारावरती चुकलेले आणि त्यांना त्यांचे सातबारावरील नाव दुरुस्त करायचे, परंतु त्यांना अद्यापपर्यंत कुणीही योग्य मार्गदर्शन केलेलं नाहीये. त्यांनी आतापर्यंत तलाट्याकडे, बऱ्याच लोकांकडे फेऱ्या मारल्या तरी त्यांचं नाव दुरुस्त अद्यापपर्यंत झालं नाही. त्यांच्यासाठी खास करून हा व्हिडिओ बनवला जात आहे. आता बघा, शेतकरी म्हणजे सातबारा आणि सातबारा म्हणजे शेतकरी, ज्याच्याकडेच्या नावावर सातबारावर शेती आहे तो शेतकरी. आता बहुतांश काय होतं माहितीये का, आपल्याकडं किती भंगार परिस्थिती आहे की बऱ्याचशा लोकांचे सातबारावरच काय, सातबारापेक्षा तुम्ही अलीकडे जा, पॅन कार्ड बघा, आधार कार्ड बघा, मतदान कार्ड बघा, याच्यावर सुद्धा बऱ्याचशा लोकांचे दोन दोन तीन तीन नाव आहे. वडिलाचं नाव वेगळं, सातबारावर आपलं मतदान कार्डवर वेगळं, आधारवर वेगळं आणि पॅन कार्डवर वेगळं, असं सर्रास घडताना बघायला मिळतं आपल्याला. पण परंतु आपल्याला पॅन कार्डचं नाव दुरुस्त करायला, आधार कार्डचं नाव दुरुस्त करायला किंवा मतदान कार्डवरचं नाव दुरुस्त करायला तेवढी परेशानी होत नाही, ते आपण सहजरित्या आपण ते दुरुस्ती करतो. परंतु सगळ्यात जास्त अडचण कुठे येते, सातबारावरील नाव दुरुस्त करायला. कारण की सातबारावरील नाव दुरुस्त करण्यासाठी प्रक्रिया ही म्हणाव तेवढी सोपी नाहीये. सोपी आहे परंतु लोकांना प्रत्यक्ष ती गोष्टी माहिती नाहीये, त्याची प्रक्रिया माहिती नाही, म्हणून लोकांना हा विषय किचकट वाटतो. बघा, तुम्ही सातबारावरती नाव दुरुस्त करण्यासाठी दोन प्र-, दोन पद्धतीने सातबारावरती नाव दुरुस्त करू शकता. तुमचं नाव कशा पद्धतीने चुकलेलं आहे, तुमच्या नावात किती फरक आहे, ह्या-, ह्याच्यावरती अवलंबून आहे तुम्ही कोणती प्रक्रिया अवलंबायची तुमचं नाव दुरुस्त करायला. उदाहरणार्थ बघा, तुमचं सातबारावरचं नाव आहे गणेश दत्ता घोडके असं नाव असेल तुमचं, सातबारावरती तुमचं असं नाव आहे. तुमच्या सगळ्या बाकीच्या कागदपत्रावर गणेश दत्तात्रय दत्तात्रय घोडके किंवा कुठलंही आडनाव असेल अशा पद्धतीचं. तुमच्या वडिलांच्या नावामध्ये दत्ता आणि दत्तात्रय असा फरक आहे. आता ही नावं तुम्हाला सातबारावरती दुरुस्त करायची आहेत. याच्यासाठी तुम्ही काय कराल, हे एवढी मोठी गोष्ट नाहीये. दत्ता आणि दत्तात्रय म्हणजे मायनर मिस्टेक याच्यामध्ये, एवढी मोठी मिस्टेक नाही. याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, याच्यासाठी तुम्ही जमीन महसूल अधिनियम कलम एकोणीसशे सॉरी जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे पंचावन्न खाली तहसीलदाराकडे अर्ज करू शकता की सातबारावरील नाव दुरुस्तीसाठी. याच्यामध्ये काय करतात, तहसीलदार याच्यामध्ये प्रकरण दाखल केल्याच्या नंतर तुमचे सगळे कागदपत्र बघतात, तुमचं प्रॉपर तेच नाव आहे का बाकीच्या सगळ्या कागदपत्रावर, ती जमीन तुमच्याच मालकीची आहे का की डबल या नावाचा दुसरा कोणी व्यक्ती आहे आणि तुम्ही दुसऱ्याच नावाची व्यक्ती दुसऱ्याच नावाची व्यक्तीची जमीन तुम्ही तुमच्या नावावर दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करता, ह्या सगळ्या गोष्टी तहसीलदार बघतात. एकशे पंचावन्न खाली जर तिला जर असं वाटलं की बाबा ही जमीन यांचीच आहे आणि ह्या जमिनीचा मालक हेच आहे आणि याच्याकडून कागदपत्री सातबारावरती नाव दत्ताच्या ठिकाणी दत्तात्रय किंवा दत्तात्रयाच्या ठिकाणी दत्ता असं झालेलं आहे आणि ते दुरुस्त करण्यासाठी अर्ज केलेला आहे. तर सगळे कागदपत्र व्हेरीफाय केल्याच्या नंतर तहसीलदार एक एकशे पंचावन्नचा आदेश करतात किंवा अशा अशा पद्धतीचा यांचं नाव चुकलेलं होतं, आता याला अशा अशा पद्धतीचं नाव दुरुस्ती करण्यात यावं. हा आदेश केल्याच्या नंतर त्या आदेशाची परत तुम्ही मंडळ अधिकारी तलाट्याला दिल्याच्या नंतर तलाठी आणि मंडळ अधिकारी ते तुमचं नाव दुरुस्त करतात. हे झाला एक प्रकार. तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा तुमचं नाव दुरुस्ती करू शकता. परंतु या याच्यामध्ये काय माहितीये का, याच्यात मायनर मिस्टेक पाहिजे. राम, रामभाऊ, राम, रामराव, अं, प्रकाश, प्रल्हाद अशा छोट्या छोट्या मायनर चुकी पाहिजे, तेव्हा तहसीलदार त्याच्यामध्ये दुरुस्ती एकशे पंचावन्न खाली दुरुस्ती करू शकतात. किंवा काय झालेलं असतं, तुमच्या कागदपत्रावर बरोबर असतं, सगळं असतं, परंतु फेरफार घेताना तलाट्याकडून आणि मंडळ अधिकाऱ्याकडून काय झालं असतं, तुमचं नाव प्रकाशच्या ठिकाणी प्रल्हाद झालेलं असतं, रामच्या ठिकाणी रामभाऊ झालेला असतं. हे जर तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्याकडून फेर टाकताना जर झालेलं असेल तरी सुद्धा तुम्ही एकशे पंचावन्न खाली तहसीलदाराकडे अर्ज करून त्याच्यामध्ये दुरुस्ती करून घेऊ शकता आणि तशा पद्धतीचे नाव तुम्ही सातबारावरती दुरुस्ती करता. तहसीलदारांना आदेश केल्याच्या नंतर त्याचा फेरफार मंडळ अधिकारी आणि तलाठी घेतात. ही एक प्रक्रिया झाली. जमीन महसूल अधिनियम कलम एकोणीसशे एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे पंचावन्न खाली तुम्ही मायनर दुरुस्ती करू शकता. परंतु कधी कधी काय होतं माहितीये का, कधी कधी अशा गोष्ट असतात की तुमचं पूर्ण नाव किंवा वडिलाचं नाव किंवा आडनाव हे पूर्ण बदललेलं असतं. आता पूर्ण बदललेलं असल्यामुळे तुम्हाला काय करणार, तुमचा फेर घेत नाही, मंडळाधिकारी घेत नाही, तलाठी घेत नाही आणि तहसीलदार सुद्धा घेत नाही. ते डायरेक्ट सांगतात तुमचं पूर्ण नाव बदललेलं आहे, याच्यासाठी तुम्ही काय करा, गॅझेट काढा. तुमचं नाव आधी गॅझेटमध्ये बदला, मग गॅझेटच्या आधारे आम्ही तुमचं नाव सातबारावरती घेऊ. मग तुम्हाला काय करायचंय, जर तुमचं नाव उदाहरणार्थ आडनाव घोडके असेल आणि डायरेक्ट तुमचं आडनावच बदलणार असेल, आता सातबारावरती सोळंके करणार असेल, तर तुम्हाला त्याच्यासाठी ते सर्रास तुम्हाला तुमचं नाव बदलीसाठी गॅझेट काढायला लावतात. आता गॅझेट कसं काढायचं, गॅझेट ऑनलाईन निघतं, वकिलाकडून काढू शकता किंवा तुम्ही कुठल्याही मल्टी सर्व्हिसेस मध्ये जाऊन तुम्ही हे गॅझेट नाव दुरुस्तीचं काढू शकता. ऑनलाईन प्रक्रिया आहे, ऑनलाईन पैसे भरावे लागतात, ऑनलाईन डॉक्युमेंट अपलोड करावं लागतात, सगळ्या गोष्टी ऑनलाईन आहे. ऑनलाईन केल्याच्या नंतर नाव चेंज केल्याच्या नंतर गॅझेट निघल्याच्या नंतर त्या गॅजेटची प्रत काढायची, तुमचे सगळे जमिनीचे कागद त्याला जोडायचे, सातबारा असेल, त्याच्यानंतर फेरफार असेल, तुम्ही जर खरेदी खत असेल तर खरेदी खत, ह्या सगळ्या गोष्टी त्याला जोडायच्या. एक अर्ज लिहायचा त्याच्यामध्ये की माझं असं असं पूर्वीचं नाव होतं, परंतु आता सातबारावरती माझं नाव मी गॅजेटमध्ये बदललेलं आहे आणि माझं ह्या नावाने माझं नाव सातबारावर करावं. कारण की बहुतांश तुमचे कागदपत्र, आधार कार्ड ते बदललेले असतात, तुमचे त्या नावाचे सगळे कागद असतात, कागदपत्र असतात, फक्त तुमच्याकडे सातबारावर ते नाव नसतं. त्यासाठी तुमच्याकडे त्या नावाचे सगळे कागदपत्र असल्यामुळे तुम्ही ते कागदपत्र त्याला जोडून गॅजेटमध्ये तुमचं नाव त्याच्यामध्ये तुम्ही बदलू शकता. तसा एक अर्ज तहसीलदार किंवा मंडळाधिकारी किंवा तलाठ्याकडे यांच्याकडे दिल्याच्या नंतर ते तुमच्या नाव दुरुस्तीचा फेरफार घेतात आणि तो फेरफार घेतल्याच्या नंतर त्याच्यानंतर तुमचं नाव सातबारावरती बदललं जातं. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या सातबारावरती नाव बदलू शकता. आता तुम्हाला दोन प्रकारे नाव बदलता येतं, तुम्ही दोन्ही प्रकारे तुम्हाला ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही बसतात त्या कॅटेगरीनुसार तुम्ही तुमचं नाव सातबाराला बदलू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही आपल्या सातबाराला नाव बदलू. बहुतांश शेतकऱ्याच्या ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा लोकांचे नाव चुकलेले, स्पेलिंग मिस्टेक हे बऱ्याचशा अडचणी आहेत, तर त्याच्या हिशोबानं तुम्ही अशा पद्धतीने तुमचं सातबारावरचं नाव बदलू शकता. खास करून त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता की ज्यांचं सातबारावरती नाव चुकलेलं आहे आणि त्यांना त्यांचं सातबारावरचं नाव दुरुस्त करायचंय, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जाता जाता एक लाईक करून जा आपल्या व्हिडिओला. धन्यवाद.